मित्रांनो, राज ठाकरे यांच्या भाषणात काही वाक्यानंतर टाळ्या आणि शिट्ट्या ऐकायची आपल्याला सवय आहे. मात्र 2 दिवसांपूर्वी शिवतीर्थावर झालेल्या सभेत राज ठाकरे यांनी एक नाव उपस्थित केलं आणि लाखोंच्या संख्येने असलेल्या श्रोत्यांमध्ये अभूतपूर्व धीरगंभीरता पाहायला मिळाली. नाव होतं गौतम अदानी. तुम्ही म्हणाला, गौतम अदानी यांचं नाव घेतल्याने शांतता का पसरली? तर राज ठाकरे यांनी अदानी यांचा 2014 ते 2025चा जो प्रवास उलगडून दाखवला तो पाहून कोणाचेही डोके थंड पडेल. कारण नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याआधी अदानी काय होते आणि त्यानंतर अर्थात 10 वर्षात ते कुठं आहेत याचा अक्षरशः सातबाराच राज ठाकरे यांनी देशासमोर मांडला. त्यांनी उपस्थित केलेला केवळ मुद्दा नव्हता, तर आजच्या भारतातील सत्ता संतुलनावर टाकलेला गंभीर प्रश्न होता. अदानी हे नाव आता केवळ एका उद्योगपतीपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, ते एका संपूर्ण व्यवस्थेचं प्रतीक बनलं आहे. उद्योग, सत्ता, धोरण, मीडिया आणि राष्ट्रवाद या सगळ्यांचा संगम म्हणजे अदानी असे म्हणून लोक आता त्याकडे बघू लागले आहेत. म्हणूनच राज ठाकरे यांचा उल्लेख केवळ महाराष्ट्राच्या राजकारणापुरता राहिला नाही, तर तो थेट दिल्ली, संसद आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांपर्यंत कसा पोहोचला, देशाच्या राजकारणावर, समाजकारणावर व अर्थकारणावर याचा काय परिणाम होतो आणि सर्वसामान्य नागरिकांना या सर्वांची झळ कशी पोहोचते, हेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहताय सॉलिड बात. गौतम अदानी यांचा हा प्रवास आधुनिक भारतीय भांडवलशाहीचा अभ्यास करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. गुजरातमधील एक मध्यमवर्गीय व्यापारी कुटुंबातून आलेला हा तरुण 1980च्या दशकात मुंबईत दाखल झाला. सुरुवातीला हिऱ्यांच्या व्यापारात हात घालणारा अदानी पुढे आयात निर्यात व्यवसायात उतरला. 1988मध्ये अदानी एक्सपोर्टची स्थापना झाली आणि भारताच्या उदात्तीकरणानंतर या कंपनीने झपाट्याने विस्तार घेतला. त्या काळात अनेक उद्योगपती पुढे आले, पण अदानी यांचा वेग, आक्रमकता आणि महत्वाकांक्षा वेगळी होती. खरा टर्निंग पॉईंट आला तो बंदर व्यवसायातून. गुजरातमधील मुद्रा बंदर हा प्रकल्प केवळ एक व्यावसायिक यश नव्हतं, तर तो धोरणात्मक निर्णय होता. बंदर म्हणजे केवळ माल वाहतुकीचं ठिकाण नसतं, तर ते देशाच्या अर्थव्यवस्थेचं प्रवेशद्वार असतं. या प्रवेशद्वारावर नियंत्रण मिळवल्यानंतर अदानी समूहाने ऊर्जा, कोळसा, वीज निर्मिती आणि पुढे विमानतळ या क्षेत्रातही वेगाने पाय रोवले. आज अदानी ग्रुप हा भारतातील सर्वात प्रभावी उद्योग समूहांपैकी एक मानला जातो. 2014 नंतर अदानी समूहाच्या वाढीला वेगळंच वळण मिळालं असा आरोप विरोधक सातत्याने करतात.
नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर मोठ्या पायाभूत प्रकल्पांना प्राधान्य देण्यात आलं. विमानतळाचे खाजगीकरण, बंदरांचा विस्तार, सौर ऊर्जा धोरण, कोळसा खाणींच्या लिलावाच्या प्रक्रिया या सगळ्या घडामोडींमध्ये अदानी समूह आघाडीवर दिसू लागला. सरकारने मात्र प्रत्येक वेळी निर्णय नियमानुसार आणि स्पर्धात्मक प्रक्रियेतून झाल्याचं स्पष्ट केलं. मात्र लोकशाहीत प्रश्न विचारणं हे केवळ विरोधकांचं काम नसतं. जेव्हा देशातील बंदरे, विमानतळ, वीज या व्यवस्था आणि ऊर्जा स्रोत काही मोजक्या उद्योग समूहांच्या ताब्यात जातात, तेव्हा हा प्रश्न सार्वजनिक होतो. कारण या सगळ्या गोष्टी थेट सामान्य नागरिकाच्या आयुष्याशी जोडल्या जातात. वीज दर, प्रवास खर्च, इंधन किमती या सगळ्यावर या धोरणांचा परिणाम होतो. महाराष्ट्रात हा प्रश्न अधिक संवेदनशील ठरतो. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई विमानतळ, JNPT परिसरातील प्रकल्प आणि धारावी पुनर्विकास योजना या सगळ्या गोष्टी अदानी समूहाशी जोडल्या गेल्यानंतर सामाजिक आणि राजकीय प्रतिक्रिया उमटल्या. धारावी हा केवळ झोपडपट्टीचा प्रश्न नाही, तर लाखो लोकांच्या रोजगाराचा, पुनर्वसनाचा आणि मुंबईच्या सामाजिक रचनेचा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रकल्पाभोवती निर्माण झालेला वाद केवळ आर्थिक नसून मानवी आणि नैतिकही आहे. 2023 मध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेल्या हिंडनबर्ग रिसर्च अहवालामुळे अदानी प्रकरण जागतिक चर्चेत आलं. या अहवालात अदानी समूहावर शेअर किमती फुगवण्याचे, कर्ज व्यवस्थापनातील अपारदर्शकतेचे आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्सविषयी गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले. यानंतर भारतीय शेअर बाजारात मोठी अस्थिरता पाहायला मिळाली. संसदेत गदारोळ झाला. राहुल गांधी यांनी संयुक्त संसदीय समितीच्या चौकशीची मागणी केली. सरकारने मात्र हा अहवाल भारताच्या आर्थिक प्रतिमेवर हल्ला असल्याचं सांगितलं. इथेच लोकशाहीचा मूलभूत प्रश्न उभा राहतो. एखाद्या उद्योग समूहावर टीका झाली तर ती थेट देशावरची टीका कशी ठरते? उद्योग आणि राष्ट्र यांचं इतकं एकरूपीकरण झालं असेल तर सामान्य नागरिकाने प्रश्न कोणाला विचारायचे? राज ठाकरे यांच्या वक्तव्यातून हाच अप्रत्यक्षपणे मुद्दा पुढे येतो. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्योग सत्ता आणि राजकीय सत्ता यांचा संघर्ष नवीन नाही. मात्र गिरणी कामगारांच्या आंदोलनापासून ते आजच्या रिअल इस्टेट संघर्षापर्यंतचा इतिहास पाहिला तर हे स्पष्ट होतं की भांडवल शक्ती अनियंत्रित झाली की सामाजिक असमतोल बिघडतो. अदानी समर्थक म्हणतात की भारताला जागतिक महासत्तेच्या दिशेने नेण्यासाठी मोठ्या उद्योग समूहांची गरज आहे. चीन आणि अमेरिकेसारख्या देशांची स्पर्धा करायची असेल तर भव्य प्रकल्प, मोठी गुंतवणूक अपरिहार्य आहे. पण टीकाकार म्हणतात की विकास जर मोजक्या हातात केंद्रित झाला तर तो सर्वसमावेशक राहत नाही आणि सामाजिक असंतोष वाढतो. सामान्य नागरिकांसाठी अदानी प्रकरण हे केवळ उद्योग किंवा राजकारणाचा विषय नाही. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची अवस्था, करांचा बोजा या सगळ्या प्रश्नांशी झगडणाऱ्या माणसाला हा प्रश्न पडतो की विकासाच्या या मॉडेलमध्ये आपली जागा नेमकी कुठे आहे? सार्वजनिक संपत्ती खाजगी हातात जात असताना त्याचा फायदा खरंच जनतेपर्यंत पोहोचतो आहे का?
अदानी प्रकरण केवळ उद्योग आणि सरकार यांच्यातील जवळीकतेपुरतं मर्यादित नाही. या संपूर्ण चित्रात एक अत्यंत महत्त्वाचा पण तुलनेने कमी बोलला गेलेला घटक म्हणजे माध्यम सत्ता. कोणत्याही लोकशाहीत माध्यमे ही चौथा स्तंभ मानला जातो. सरकार आणि भांडवलदार यांच्यावर प्रश्न विचारण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. मात्र गेल्या काही वर्षात भारतीय माध्यम विश्वाचं स्वरूप झपाट्याने बदलताना आपण पाहत आहोत. मोठ्या उद्योग समूहांचा माध्यम क्षेत्रात वाढता प्रभाव हा केवळ व्यावसायिक निर्णय नसून तो लोकशाहीच्या आरोग्याशी थेट जोडला गेलेला विषय आहे. जेव्हा एखादा उद्योग समूह थेट किंवा अप्रत्यक्षपणे मीडिया संस्थांमध्ये गुंतवणूक करतो, तेव्हा बातम्यांची दिशा, चर्चेचा सूर आणि प्राधान्यक्रम बदलू शकतात. अदानी समूहाने मीडिया क्षेत्रात प्रवेश केल्यानंतर अनेक पत्रकार, विश्लेषक आणि अभ्यासकांनी हाच प्रश्न उपस्थित केला की आता सत्तेवर प्रश्न विचारणारी माध्यमे पूर्वीसारखी निर्भीड राहतील का? कारण उद्योग, सरकार आणि माध्यमे या तिन्ही शक्ती एकाच दिशेने झुकल्या तर सामान्य नागरिकाचा आवाज दाबला जातो. याच पार्श्वभूमीवर निवडणूक निधीचा प्रश्नही महत्त्वाचा ठरतो. भारतात राजकीय पक्षांना मिळणाऱ्या निधीबाबत पारदर्शकता हा कायमचा वादाचा मुद्दा राहिला आहे. इलेक्ट्रोल बॉन्डसारख्या योजनांमुळे मोठ्या कॉर्पोरेट घराण्यांना राजकीय पक्षांना निधी देणं अधिक सोपं झालं, पण सामान्य नागरिकासाठी हे व्यवहार अधिक गूढ बनत चालले. जेव्हा उद्योग समूह आणि राजकीय पक्ष यांच्यातील आर्थिक व्यवहार स्पष्टपणे दिसत नाही, तेव्हा धोरणात्मक निर्णयांमागे नेमकी कोणाची भूमिका आहे हा प्रश्न अनुत्तरित राहतो. अदानी प्रकरणात हा मुद्दा वारंवार पुढे येतो, कारण धोरणात्मक निर्णय, मोठे प्रकल्प आणि राजकीय पाठबळ यांच्यातील साखळी सामान्य माणसाला दिसत नाही, पण परिणाम मात्र त्यालाच भोगावे लागतात. इंधन दरवाढ, वीज बिल, प्रवास खर्च आणि कर रचना या सगळ्या गोष्टींचा थेट परिणाम सामान्य कुटुंबाच्या बजेटवर होतो. या निर्णयांच्या मुळाशी असलेला कॉर्पोरेट प्रभावावर फारशी चर्चा होत नाही, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर पाहिलं तर अदानी समूह भारताच्या परराष्ट्र धोरणाशीही जोडला जातो. श्रीलंका, बांगलादेश, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका अशा अनेक देशांमध्ये अदानी समूहाचे प्रकल्प आहेत. हे प्रकल्प केवळ आर्थिक नसून भूराजकीय महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे जेव्हा परदेशात अदानी समूहावर टीका होते, तेव्हा भारत सरकारही अप्रत्यक्षपणे बचावाच्या भूमिकेत दिसतं. यामुळे पुन्हा तोच प्रश्न उभा राहतो, खाजगी उद्योगाचे हितसंबंध आणि राष्ट्राचे हितसंबंध यांची सरमिसळ होत आहे का? लोकशाहीचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे संस्थात्मक स्वायत्तता. तपास यंत्रणा, नियामक संस्था, आर्थिक नियंत्रक या सगळ्यांची भूमिका निष्पक्ष असणे महत्त्वाचं आहे किंवा अपेक्षित असतं. पण जेव्हा मोठ्या उद्योग समूहाशी संबंधित प्रकरणांमध्ये चौकशीचा वेग मंदावतो किंवा प्रश्न टाळले जातात, तेव्हा लोकांचा संस्थांवरील विश्वास डळमळीत होतो. अदानी प्रकरणातही हा अविश्वास अनेकदा व्यक्त झाला आहे. या सगळ्याचा परिणाम दीर्घकालीन असतो. आज कदाचित मोठे प्रकल्प, गुंतवणूक आणि आकडेवारी आकर्षक वाटू शकतात, पण जर विकासाची दिशा काही मोजक्याच कॉर्पोरेट शक्तींवर अवलंबून असेल तर उद्या धोका वाढतो. कारण जेव्हा आर्थिक अपयश येतं तेव्हा त्याची किंमत सरकार नव्हे तर सामान्य जनता मोजते.
याच ठिकाणी नागरिकांची भूमिका महत्त्वाची ठरते. अदानी प्रकरण हे केवळ समर्थनार्थ किंवा विरोध करण्यापुरतं मर्यादित न ठेवता त्यासाठी प्रश्न म्हणून पाहणं गरजेचं आहे. प्रश्न विचारणं म्हणजे देशद्रोह नाही, तर लोकशाहीची गरज आहे. उद्योग समूह यशस्वी असणं चुकीचं नाही, पण ते यश पारदर्शक, उत्तरदायी आणि सार्वजनिक हिताच्या चौकटीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. उद्योग आणि सत्ता यांच्यातील जवळीकीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. माध्यमे, निधी, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि संस्थात्मक विश्वास यांचा संदर्भ त्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. या सर्वांचा एकत्रित विचार केल्यास काही प्रश्न नजरेसमोर उभे राहतात. भारत कोणत्या प्रकारच्या विकासाच्या वाटेवर चालला आहे? लोकशाहीमध्ये नागरिक हे प्रश्न विचारणार की केवळ टाळ्या वाजवणार आहे? हा प्रश्न अदानीपुरता मर्यादित नाही. अदानी हे केवळ उदाहरण आहे. खरी चर्चा आहे ती भविष्यातील भारताची, जिथे सत्ता, पैसा आणि जनतेचा आवाज यांच्यातील समतोल टिकून राहील का, की तो एकाच बाजूने हळूहळू झुकत जाईल. अदानी हे नाव आज भारतीय लोकशाहीसमोर उभा राहिलेला आरसा आहे. या आरशात आपल्याला विकास दिसतो, पण त्याचबरोबर सत्ता, जवळीक आणि असमतोलही दिसतो. राज ठाकरे यांनी उच्चारलेलं अदानी यांचं नाव म्हणूनच खूप महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, लोकशाहीमध्ये प्रश्न विचारणं थांबलं तर लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात येतं आणि ज्या दिवशी जनता प्रश्न विचारणं सोडेल त्या दिवशी कोणतंही उद्योग साम्राज्य कितीही मोठं असलं तरी देशासाठी अपायकारक ठरू शकतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं यावर मत काय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सॉलिड बात या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.